मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
साताऱ्यातील किल्ले अजिंक्यताराचे संवर्धन तसेच संगम माहुली येथील महाराणी ताराबाई येसुबाई राणी साहेब छत्रपती शाहू महाराज यांच्या समाधीस्थळांचे संवर्धन आणि संगम माहुली घाट विकसित करण्याच्या कामांना उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी हिरवा कंदील दाखवला. या कामाचा परिपूर्ण प्रस्ताव तातडीने शासनाकडे सादर करण्याच्या सूचना त्यांनी बुधवारी सातारा जिल्हा प्रशासनाला केल्या. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दूरदृश्य प्रणालीद्वारे अध्यक्षतेखाली आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत बुधवारी मंत्रालयात महत्त्वपूर्ण बैठक झाली. या बैठकीला मंत्री निलेश राणे, बांधकाम विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव मनीषा म्हैसकर, वित्त विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव ओ पी गुप्ता, सांस्कृतिक विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे, महसूल विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव राजेश कुमार, नगर विकास विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव गोविंद राज, जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. साताऱ्यातील संगम माहुली येथील महाराणी ताराबाई येसुबाई राणीसाहेब यांच्या समाधीस्थळांचा जीर्णोद्धार विकास करणे, पहिले शाहू महाराज आणि अस्तित्वात असणाऱ्या अन्य समाधींचे जतन आणि संवर्धन करणे, राजघराण्यातील व्यक्तींसाठीच्या अंत्यसंस्काराच्या जागेचा विकास, घाटाचे विस्तारीकरण, पूर्वकालीन झुलत्या पादचारी पुलाचे नवनिर्माण, काशी विश्वेश्वर, रामेश्वर आणि संगमेश्वर या मंदिरांचे संवर्धन, स्वच्छतागृह, रस्ता, वाहनतळ तसेच रामेश्वर मंदिराच्या परिसरात संग्रहालयाची निर्मिती करणे याबाबत सविस्तर चर्चा झाली. या कामांसाठी काढण्यात आलेल्या ढोबळ अंदाजपत्रकानुसार तीनशे अकरा कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. याशिवाय किल्ले अजिंक्यतारा विकासाबाबतही चर्चा करण्यात आली. बैठकीअंती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शिवेंद्रसिंह राजे यांच्या मागणीनुसार या दोन्ही महत्त्वाकांक्षी प्रकल्पांना मंजुरी दिली. या दोन्ही प्रकल्पांचे परिपूर्ण प्रस्ताव तातडीने राज्य शासनाकडे सादर करण्याच्या सूचना त्यांनी जिल्हा प्रशासनाला केल्या. बैठकीत राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसराच्या विकास कामासंदर्भातही सकारात्मक चर्चा झाली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.